नमस्कार भावांनो, आज चौधरवाडीचं मैदान. या मैदानी आपला सर्वांचा लाडका रुत्सम एकादश हिंदकेसरी bakasur पैरा नक्की कोणासोबत आहे, तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज वेगाचं शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला खात्रीशीरच सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आत्ताच 1 तारखेचं महाराष्ट्र केसरीचं मैदान झालं. या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जाचा सेमीला पराभव झाला होता आणि bakasur देखील सेमीला पराभव झाला होता. त्यानंतर एका दिवसाच्या गॅपनंतर आज 3 ऑगस्टला मौजे चौधरवाडी मैदानासाठी दोन्हीही टॉपचे नंदी सज्ज झालेले आहेत. वेगवेगळ्या पायऱ्यात, एकदम टॉप पायऱ्यात आहेत. तर भावांनो, bakasur पैरा कोणासोबत? आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव bakasur आणि नाशिक एक्सप्रेस विराट. मोहिलशेठ धुमाल यांच्या नियोजनात पलतो हा विराट, तोच विराट आणि bakasur ही जोडी आज 100% पलताना दिसेल. bakasur आणि विराटला चांगलाच वेग लागेल, कारण विराट देखील एक टॉपचाच नंदी आहे. तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर, पैलवान अभिषेक भैया पवार, साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जाचा पायरा कोणासोबत? तर सर्जाचा पायरा असणार आहे कारुंडे एक्सप्रेस चिक्या. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि सर्जा ही जोडी देखील एक टॉपच आहे. त्यामुळे नक्कीच ह्या जोडीला देखील टॉपचाच गॅस लागेल सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याला, कारण की ही जेव्हा जोडी पलते तेव्हा नक्कीच एक नंबर करते चिक्या आणि सर्जा. आणि bakasur आणि विराट देखील एक टॉपचीच जोडी आहे. तर दोघांनाही शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.